आता आता
मित्रांनो, कुठे टाकायला चालू आहे आपल्या जनावरांना.
आता 4 वाजलेले आहेत. जनावरांना कुटी टाकायला चालू केलेलं आहे भैयानं. आता भैयाला
हे आपलं खूप वर्षापूर्वीचं जुनं झाड आहे. ह्याच्या खाली आपली सर्व जनावरं बसतात. आपल्याकडे पत्र्याचं शेड नाही, परंतु नैसर्गिक असं लिंबाचं झाड असल्यामुळे जनावरांना खूप असा चांगला निवारा आणि गारवा मिळतो. साईडनं ही भरपूर झाडे लावलेली आहेत.
झाडाचं गारवा तयार निर्माण होतो.
ते झाडं उंची झाल्यामुळे आपल्याला गुरांना ऊन म्हणून कसलंही लागत नाही.
सकाळचं इकडून सावली येते. सूर्य उगवला की इकडून नारळाची सावली, लिंबाची सावली, करंजीची येते. आणि दुपारना इकडून अशीच इकडून पण आहेत झाडं. आणि असं दुपारना लिंबाचं झाड असल्यामुळं वरून पण नाही ऊन लागत, त्याची सावली भरपूर पडते. जनावर खूप आहेत पण बसते ती तेवढी झाडाखाली अशी.
हो, कुठं टाकू लागाय तर बसले निवांत, हा?
पिहू पिहू टाकते कुठे तू? होय पिहू, टाकू लागते पप्पाला कुठे? मोठी झाल्यावर करू लागते म्हणून आहे ना पप्पा.
इकडे चाल, तिकडे चाल.
अजून किती गुरांना राहिले टाकायची कुठे? 2-3. पिहू, ए पिहू,
बोल की. एवढे.
बोलते तू? हा, गाणं म्हण की. नाही गाणं म्हणत तू? आता गुरं बघायची ती. सोडते का तू एक एक कुठे खायला?
बकरी बघा कशी खाती.
बकुळी कशी खायला लागली हा? तिला सोडून इकडे आणायचं आहे, पण तोपर्यंत दुसऱ्याच्या कुंडीतलं खायला लागले तिथं बांधल्या म्हणून. बया तो इकडे टाकत आहे सर, तोपर्यंत त्या बकुळीनं नेहमी कुठे उडवली तिची गायची. असा रोड गेलेला आहे आपल्या घरापासून जवळनच.
तर बाहेर सर्व जनावर सोडून लावतो म्हणाले.
आता भया सर्व जनावर सोडून लावता. आता गंमत बघा, गुरं कशी मनानं आपापल्या जागेला जाते ती, कुटी खाते ती.
तिकडं.
गुरांच्या गमती जमती बघा आता. इकडे दाखव. आता गुरं एक एक जातील का तिकडं. सोडून आल्यापासून दाखवायचं. दाखव बाहेर.
चिंगे.
चिंगू आगाऊपणा करते लय.
चिंगीची असताना मूर्ती लहान आणि कीर्ती महान आहे. 8 लिटर दूध देते आपली चिंगी, 8 लिटर.
इकडे या, इकडे दाखव. चिवळी लय उड्या मारते हा जोरात जोरात.
ते चिंगीची बहीण आहे चिवळी, चिवळी सख्या बहिणी आहेत.
ही आपली चंद्रा दिसायला लहानपणी चंद्रासारखी दिसत होती, खूप मस्त दिसत होती, त्यामुळे आपण हिचं नाव चंद्रा म्हणून ठेवलं होतं. चंद्रासारखी दिसते. बंद कर. तर आपण सर्वांनी बघितलं असेल, आता मी सर्व जनावरे ह्या साईडनं सोडून लावली, नंतर त्यांच्या त्यांच्या कुंडीत येऊन ते आता खायला लागलेले आहेत. जनावरेही खूप हुशार असतात, ह्याचं उदाहरण मी तुम्हाला दाखवलेलं आहे. प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या कुंडीमध्ये येऊन खाऊ लागलेला आहे, कोणीही दुसऱ्याच्या कुंडीमध्ये गेलेलं नाही. ही चिवळी कशी बघते बघा, ती म्हणत असेल आम्हाला का आज मोबाईलमध्ये मालक आमचा दाखवायला लागला आहे. तर आपली सर्व जनावरं बांधून झालेली आहेत, त्यांना आपल्याला दावं धरून कुठेही घेऊन जावं लागत नाही. त्यांचे ते सोडलं ह्या जागेवरून त्या जागेवर जातात, त्यांना खूप अशी मस्त सवय लागलेली आहे मित्रांनो. ही आपली लहान चिंगे ही व्यायलेली आहे, खूपच दिसायला छोटी आहे, परंतु त्या आपली एक मराठीत म्हण आहे की मूर्ती लहान कीर्ती महान, असं या चिंगीचं काम आहे. दिसते खूप लहान, परंतु दूध आपल्याला ते 8-9 लिटर वन टाईम देते. दोन्ही टायमाचं 18-19 लिटर दूध देते चिंगी आपली. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हिला खायला सकाळ अर्धा कॅरेट आणि संध्याकाळी अर्धा कॅरेट लागतो. कमी खाणे जास्त काम असं आपल्या चिंगीचं काम आहे. इकडं आपली बकवं राहिली बघा बांधायची. ती म्हणायला लागली मालक मला पण बांधा, भुका लागलेली आहेत. त्याला आपण आता बांधूया.